सैनिक समाज पार्टीच्या सिटीझन सोल्जरांचं एक अधिवेशन होणार आहे. तुकाराम डफळ यांनी सकाळी सूचना केली फोन करून की ज्या जानेवारी तर जवळ आला, परंतु आपण फेब्रुवारीमध्ये निश्चित एक अधिवेशन सुरू करणार आहोत, घेणार आहोत. कारण गडचिरोलीवरून मेसराम साहेबांचा फोन आला, चक्रधर मेसराम साहेबांचा, की त्यांनी पण सांगितलं की आपल्याला सर्वांना एकदा <clears throat> एकत्र करण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी हे नियोजन चालू आहे. फेब्रुवारीमध्ये प्रत्येक नागरिक, प्रत्येक सिटीझन सोल्जर, प्रत्येक हितचिंतक, सैनिक समाज पार्टीचा हितचिंतक हा एकमेकाला भेटण्यासाठी आपण हे मीटिंग आयोजन करणार आहोत. मिटिंगीचं नियोजन, सहभोजनाचा कार्यक्रम ठेवणार आहोत. तो फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये निश्चित पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात नियोजन होणार आहे. त्याची तारीख आणि ठिकाण आपण चर्चेनंतर, ऑनलाईन बैठकानंतर आपण एकमेकाला कळवणार आहोत. त्यामुळे सिटीजन सोल्जर जे जमा होणार आहेत सैनिक समाज पार्टीचे, त्यांना चर्चा याच्यावर करायची आहे. आता जसं एक वादळ चाललं आहे, महाराष्ट्रामध्ये वादळ चाललं आहे. बीड जिल्ह्यातील ज्या एका घटनेवरून संपूर्ण बीड जिल्हा पिंजून निघाला, देशभर पोहोचला, सरकारपर्यंत गेला, केंद्र सरकारपर्यंत गेला. ते तर एक उदाहरण आहे, उदाहरण आहे. तशी स्थिती महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभेच्या क्षेत्रामध्ये आहे. हे जनतेने मात्र अनुभवलं. जनतेच्या लक्षात आलं की बीडची जी स्थिती समोर येते त्यापेक्षा माझ्या मतदारसंघातली काही कमी नाही, असं प्रत्येक नागरिक, सुज्ञ नागरिक अनुभवत आहे. कुठं भूमाफिया नाहीत, कुठं पण आहेत. कुठं माळू माफिया नाहीत, कुठं पण आहेत. गुंडगिरी कुठं आहे, चौकड आहे. प्रत्येक ठिकाणी या पोलीस स्टेशनच्या दबावापेक्षाही या गुंडांच्या कार्यकर्त्यांचं, गुंडांच्या संपर्क कार्यालयामध्ये असे लोक ठाण मांडून बसलेले असतात आणि हे त्यांचं पोळीत भाजून घेतातच, परंतु एकमेकाचा खून करणं, विरोधकाला संपवणं, शर्यत करणं ह्या गोष्टी महाराष्ट्रात पिंजून निघल्या आहेत. आता दिल्लीची लोकसभा लागली, दिल्लीच्या लोकसभेमध्ये मुद्दे कोणते घेतलेत? शिक्षणाचा मुद्दा आहे, बिजलीचा मुद्दा आहे, आरोग्याचा मुद्दा आहे, लोकांच्या सुरक्षिततेचा मुद्दा आहे. हे मुद्दे महाराष्ट्रात केव्हाच आले नाही, कारण असे मुद्दे घेण्यासाठी त्याची प्रवृत्ती लागते, समाजसेवी प्रवृत्ती लागते. महाराष्ट्रामधले बहुतेक गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी लोकप्रतिनिधी म्हणून पुढे आलेत. पैशाशिवाय खेळ नाही, पैशाशिवाय निवडणुका जिंकता येत नाही, म्हणून पैसे कोणत्याही मार्गाने आणायचे पण आणायचे. भूमाफिया व्हायचं, टोळ्या करायच्या, याच्यावर दबाव, त्याच्यावर दबाव, प्रशासनावर दबाव, ह्या सगळ्या गोष्टीमुळे महाराष्ट्रातील लोकशाही रसातळाला गेलेली आहे, पूर्ण रसातळाला गेली आहे. त्यासाठी सैनिक समाज पार्टीचं नियोजनबद्ध कार्यक्रम आहे की यांना तुम्ही हटवू शकता. किती गुंड आहेत, असते शंभर दोनशे पाचशे काय असतील ते असतील. आपण तर करोडोमध्ये आहोत. जनतेला आम्ही जाणीव करून देतो, तुम्ही आपण करोडोमध्ये आहोत. आपल्याला त्या गुंडांच्या माणसाचे हात धरायची गरज नाही, फक्त त्यांना हरवायची गरज आहे. त्यांचं नियोजनबद्ध कार्यक्रम करायचा आहे. अशा गुंडांच्या कार्यकर्त्याला साधं जिल्हा परिषदमध्ये, पंचायत समितीमध्ये, इव्हन ग्रामपंचायत सदस्यसुद्धा होऊ द्यायचं नाही. म्हणून सैनिक समाज पार्टी ही प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये यांचा आपला जे लॉफुल असेंब्ली आपण त्याला म्हणतो, लॉफुल असेंब्लीचं संघटन करणं म्हणजे सैनिक समाज पार्टीचं संघटन. सैनिक समाज पार्टी ही छत्रपतीच्या नावाने चालू आहे. सैनिक समाज पार्टी गुंडाचा संहार करण्यासाठी नव्हे, गुंडांना संपवण्यासाठी चालू आहे. गुंडांना वर डोकं करू द्याय द्यायचं नाही, कारण आपल्याला ह्या देशातल्या न्यायव्यवस्था महत्त्वाची आहे. न्यायालय आपल्याला संरक्षण देते, त्यामुळे यांना यांच्या यांच्याकडे बुद्धी नसतेच. They are not qualified as well as they are not intelligent. ह्या गोष्टीमुळे त्यांना हरवणं फार सोपं आहे, कारण भारतातील, देशातील, महाराष्ट्रातील कॉमन घरातीलच मुलगा I P S I S होतो, U P S C M P S C pass होतो. या लोकांचा मुलगा परत युवा नेता, गुंडा नेता, दहावी बारावीला नापास होतो. अशाला सा साधं फक्त एक प्रबळ संघटना तीच सैनिक समाज पार्टीने उभी केलेली आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीच्या या सुज्ञ नागरिकांना एकत्र आणण्यासाठी तुकाराम डफळी आणि चक्रधर मेश्राम साहेबांनी सूचना केल्याप्रमाणे येत्या फेब्रुवारीमध्ये नक्की पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील सज्जन नागरिकांनी संपर्क करावा आणि त्या सहभोजनाच्या कार्यक्रमाला यावे अशी नम्र विनंती.
भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.